सुरुवातीला अखंड भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेनुसार आणि नंतर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो आम्हाला मुद्दा दिलेला आहे, संविधानामध्ये आपल्याला हे दिलेलं आहे, त्यांनी सांगितलं की बाबा मी एक स्वतः एक कर्मचारी आहे, एन पी एस धारक आहे आणि या एन पी एस धारक असल्यामुळे मला आम्हाला भरपूर दिवस झाले आहे लढून राहिलो, पण ते आम्हाला काही मान्य करीत नाही. आणि एन पी एस जे आहेत ते एन पी एस आम्हाला मान्य नाही, आम्हाला फक्त पाहिजे नाईन्टीन एटी टूची जुनी पेन्शन. जुनी पेन्शनमुळे आम्हाला आणि आमच्या फॅमिलीला खूप असा फायदा होत असतो. त्यांनी ते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार ते बावीसला आम्ही नागपूर अधिवेशनाला तिथे गेलो, पण त्यांनी आम्हाला फक्त प्रलोभन दिले, आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत. त्यानंतर फक्त फॅमिली पेन्शन दिली. फॅमिली पेन्शन आम्हाला काही फायदा नाही फॅमिली पेन्शनचा. त्यानंतर बारा डिसेंबर दोन हजार चो तेवीसला त्यांनी आम्हाला सांगितलं की बा फक्त तुम्ही ग्रॅच्युटी घ्या आणि हे घ्या, पण तेही सत्तर वर्षाच्या पुढे. पण आता जो आम्ही रिटायर झाल्यानंतर आम्ही काय करायचं, रिटायर झाल्यानंतर आम्हाला जो मेन मुद्दा आहे की बा आम्हाला पेन्शन मिळायला पाहिजे एकोणीसशे ब्याऐंशीची, ते मिळतच नाही आहे. आणि हे जे सरकार आहे हे सरकार फक्त आम्हाला आश्वासन देत आहेत. आश्वासन दिल्यामुळे यांचा आम्हाला काहीच विश्वास बसत नाही. आणि या आमच्या पूर्ण शिक्षक झाले, तलाठी झाले, ग्रामसेवक झाले, पोलीस झाले, एव्हरीथिंग is हे सर्व कर्मचारी यांच्यावर नाराज झालेले. फक्त ते यांना फक्त असं काहीतरी नॉमिनेशन हे करायला लागतं, प्रलोभन देत असतात आणि या प्रलोभनाला फक्त आम्ही बळी पडत आहोत. याच्यामुळे मला या बुलढाणा जिल्ह्यातून मी मलकापूर इथं असल्यामुळे यांनी मला सांगितलं की बा तुम्ही फक्त उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. जुनी pension M R G S P एचचे जे जुनी पेन्शन कर्मचारी आहेत त्यांनी मला आम्हाला सांगितलं की बा तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. तसंच जे वंचित बहुजन आघाडीचे जे आंबेडकर साहेब आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला सांगितलं की बा तुम्ही फक्त पुढे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
कोणत्या मतदारसंघातून उभे?
रावेर मतदारसंघात वंचित आहे आता, पण सध्या आता ते सांगतायत की बा तुम्हाला आज उद्या ठरू, पण मग बघूया.
कोणत्या पक्षाकडून?
आता जे रवी वानखेडे आहेत त्यांनी सांगितलं की तुम्ही पुन्हा तुम्ही पूर्ण फेसबुकवर द्या, इंस्टाग्रामवर किंवा पूर्ण जे काही सोशल मीडिया आहेत त्यांच्यावर पूर्ण तुम्ही तुम्हाला सा आमचा पूर्ण पाठिंबा आहे वंचित बहुजन आघाडीचा, त्यांनी असं आम्हाला सांगितलं. की जे आहेत अठरा लाख अठरा लाख हे आहेत पूर्ण रावेर विधानसभेत, पण आम्हाला फक्त आमचा न्याय मिळाला त्यासाठी आम्ही लढणार आहोत. आम्हाला असं गॅ गॅरंटी आहे की व जे शिक्षक आहेत, तलाठी आहेत, जे ग्रामसेवक आहे यांचेच नाही तर पूर्ण त्यांची जी रिलेटिव्ज आहे त्यांनासुद्धा आम्ही शपथ घेतलेली आहे की बा आम्ही जो आम्हाला पेन जुनी पेन्शन देईल त्यालाच आम्ही मतदान करणार आहोत. यामुळेच आता मी स्वतः एक एन पी धारक असल्यामुळे मला हे करणार आहे आणि मला पूर्ण शाश्वती आहे हे जे पूर्ण महाराष्ट्राचे जे जे जनता आहेत, रावेर लोकसभेचे जे पूर्ण कर्मचारी आहेत, पूर्ण जे जेवढे कर्मचारी आहेत त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे, मला माझ्या पाठीशी आहेत.
कोणत्या मतदारसंघातून आपण उभे राहणार आहे
आणि नाव सांग.
मलकापूर विधानसभा, प्रवीण लक्ष्मण पाटील.
आणि आपलं नाव?